श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा संदेश जर तुम्ही मन लावून शेवटपर्यंत ऐकलात तर स्वामींचे आशीर्वाद आणि कृपादृष्टी निरंतर तुमच्या संपूर्ण कुटुंबासोबत आहे याचा अनुभव तुम्ही लवकरच घ्याल. जर तुम्ही हे सत्यात उतरवू इच्छिता तर Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझी दिव्य दृष्टी सतत तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे. चिंता आणि खूप काही क्लेश जे मागील काळात तुला त्रास देत आहेत, तुझा खूप काही त्यांनी छळ केला आहे, पण आता परिस्थिती बदलण्याच्या मार्गावर आहे. तुम्ही मागितलेले आशीर्वाद तुमच्या मार्गात आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज जो कोणी हा संदेश ऐकत आहे त्यावर माझी विशेष प्रीती आहे याचा अनुभव त्याला लवकरच येणार आहे. कारण त्याच्या दिशेने योग्य ते परिवर्तन, तुम्ही मागत असलेले सुख तुमच्या दिशेने पाठवण्यात येत आहे. माझ्या प्रिय बाळा, तुझ्या कोणत्याही कार्याला उशीर लागत आहे तर ते तुझ्या भल्यासाठी आणि खूप काही तुझ्या सुखासाठी घडत आहे. माझ्यावर विश्वास ठेवणारे जे कोणी बाळ या क्षणाला हा पवित्र दैवी संदेश पुढील 11 मिनिटे ऐकतील, त्यांच्या जीवनात ते चमत्कार अनुभव करण्यासाठी तयार केल्या जात आहेत. कारण मी तुमच्या दिशेने ते चमत्कार पाठवत आहे. ते चमत्कार तुमच्या जीवनात अद्भुत आणि तुम्ही न पाहिलेले, न अनुभवलेले असे आशीर्वाद आता इथून पुढे प्राप्त करणार आहात. जो कोणी या क्षणाला माझी प्रार्थना त्या इच्छेसाठी करत आहे तेव्हा विश्वास ठेवा तुमच्या देवावर, कारण तुमचा देव समर्थ आहे. तुम्ही जे काही मागत आहात त्यात परिवर्तनाची संधी आहे. तुमचे जीवन आज ज्याप्रमाणे तुम्हाला कठीण वाटत आहे ते सर्व काही संपून तुमच्यासाठी आनंदाचे क्षण, सुख, संपत्ती, ऐश्वर तुम्हाला प्राप्त होणार आहे. आज मी तुम्हाला जे काही सांगत आहे ते लक्षपूर्वक ऐका. जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी ठरलात तर तुमच्याकडून ज्यांनी कुणी ते अधिकार, तुमची संपत्ती, तुमचं ऐश्वर, तुम्हाला पूर्ण अधिकार, मान सन्मान या सगट तुम्हाला परत केल्या जाईल. स्वामी म्हणतात, तू मागील काळात जे काही स्वप्न आपल्या आयुष्यासाठी, जीवनासाठी रंगवले होते त्यात कुणीतरी येऊन असे काही करून तुझ्या जवळून ते सर्व काही अधिकार हेरावून घेतले होते. तुझी संपत्तीही त्यांनी हेरावली होती. तुझ्याजवळ जे काही ऐश्वर होते ते देखील तुझ्याजवळून काढून घेण्यात आले होते. पण आता मात्र चिंता करू नकोस. तू माझ्याकडे आला आहेस आणि तुला हे नक्कीच माहीत आहे की मी चमत्कारांचा देव आहे. माझ्याकडे तुम्ही आला आहात तेव्हा निश्चिंत राहा. तुझा देव समर्थ आहे. ते लोक मला जाणत नाहीत, कारण ते तुझ्यासोबत असे गैरवर्तन वागले आहेत. ते मला आणि दैवी शक्तीला विसरले आहेत, कारण ते आता त्यांचा अधिकार गाजवू पाहत आहेत. त्यांनी चुकीच्या मार्गांनी तुझ्याजवळून जे काही काढून घेतले आहे, पण ते सर्व काही चुकीच्या मार्गाने त्यांनी केले आहे. जर त्यांनी त्यात काही सत्यता वापरली असती तर मी त्यांना माफही केले असते. पण बाळा, आता तुझे ते शत्रू आता तुझ्याजवळून जे काही हेरावून घेतलेले आहे ते तुला परत मान सन्मानासहित परत करणार आहे. त्यात तुझे अधिकार असोत किंवा तुझी संपत्ती असो किंवा तुला आवडणारी एखादी वस्तू असो, जे काही आहे ते तुला परत मिळणार आहे. तुम्ही स्वामीकडे आला आहात तेव्हा चिंता करू नका. अगदी योग्य वेळेवर तुम्ही स्वामीकडे आला आहात. तुमची सर्व काही चिंता दूर करणारे आशीर्वाद मी तुमच्या दिशेने पाठवत आहे. बाळा, चिंताग्रस्त राहिल्याने तुम्ही ते सर्व काही आणखीन चिंतेने व्याप्त व्हाल, व्याकुळ व्हाल. त्यासाठी मी आज तुम्हाला Shree Swami Samarth हा जप प्रीतीने करावा असे सांगत आहे. बाळा, तू केलेली सेवा मी स्वीकार करतो. आजपर्यंत तुम्ही ज्या गोष्टींसाठी रडला आहात, ते तुमचे अश्रू मी पाहिले आहेत. मागील काळात ज्यांनी माझ्याकडे प्रार्थना केली आहे त्या बाळांना मी आज सांगू इच्छितो की आता तुमचा असा काळ जवळ येत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आजपर्यंत तुझ्यापासून जे काही सत्य लपलेले होते, तुझ्या डोळ्यांच्या पडद्याआड होते, आता ते तुझ्या पुढे येईल. हीच ती वेळ आहे ज्यावेळेस तुला ते अधिकार आणि आनंद प्राप्त होणार आहे. पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा. दैवी आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. जर तुम्ही स्वामींची सेवा करता, संपूर्ण स्वामी शक्तीवर विश्वास ठेवता, तर शेवटपर्यंत ऐका आणि माझा देव महान अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, पुढील काही मिनिटे तुझे जीवन परिवर्तन करणारे आहे. हा संदेश तुझ्यासाठी आला आहे, तो निरर्थक नाही, कारण त्यात खूप काही खोल अर्थ दडलेला आहे. तुमचे जीवन परिवर्तन करण्याची क्षमता यात आहे, म्हणूनच हा तुमच्यापर्यंत देण्यात आला आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुला माहीत देखील नाही असे काही तुझे मित्र बनून ते तुझ्या शत्रूच्याही पलीकडे कट कारस्थान रचतात. कधीकधी तर तुमचे काही नाते देखील तुमच्या इतक्या विरोधात होतात की तुमच्याजवळून ते असलेले सर्व काही अधिकार स्वतःकडे हेरावून घेतात. त्यांची ती क्षमता देखील नसते, पण तरीही ते त्या अधिकारांसोबत स्वतःला जोडू इच्छितात. तुमची संपत्ती हेरतात. तुमच्या जवळून असलेले ते ऐश्वर स्वतःला प्राप्त करून घेण्यासाठी खूप काही आटापिटा करतात बाळा, पण तो सत्याचा मार्ग नाही. ते सर्व काही चुकीचे असते. ज्या क्षणाला तुम्हाला हे काही माहीत होते त्या क्षणापासून तुम्ही सावधान होऊ लागता. तुम्ही त्यावर लक्ष देऊ लागता की माझ्याकडून काय काय काढून घेण्यात आले आहे. कधीकधी काही दुर्दैवी लोक असे वागतात की ते आपल्याच नात्यांना खूप काही त्रास देऊ इच्छितात. त्यांच्याकडे जे प्राप्त नाही ते दुसऱ्याकडून हेरावून घेण्याचा प्रयत्न करतात, जे त्यांनी कधीही आपल्या अधिकारांसह प्राप्त केलेले नाही, कधीही त्याच्यासाठी प्रयत्न केलेले नाही आणि कधीही त्यावर ते दावा करू शकत नाही. पण ते धूर्त आणि कपटी लोक दुसऱ्यांकडून ते अधिकार हेरावतात, पण देवही त्या क्षणाला शांत असतात, कारण तो कितीपर्यंत त्या खालच्या दर्जाला जाऊन त्या व्यक्तींचे अधिकार हेरावतो. कारण तुम्ही माझे भक्त आहात, मला तुमच्यासाठी निरंतर कार्य करायचे आहे. तुम्ही माझे बाळ आहात. मला माहीत आहे की या सृष्टीतील प्रत्येक जण हा माझा बाळ आहे, पण जो कुणाचे अधिकार हेरावतो, चुकीच्या मार्गाने ते आपल्याकडे ठेवून घेण्याचा प्रयत्न करतो, कुणाला लुबाडतो, कुणाला काही चुकीच्या मार्गाने ते प्राप्त करतो, तर तो माझा भक्त नाही हे जाणावे. देव म्हणतात, कारण मी तुझ्यासोबत आहे आणि मी तुझ्यासाठी निरंतर कार्य करत आहे, याचा अनुभव तू लवकरच घेणार आहे. बाळा, या क्षणापासून जाणून घे, जो कोणी माझा प्रिय बाळ हा संदेश ऐकत आहे आणि तो माझ्याकडे ती कृपादृष्टी प्राप्त करण्यासाठी माझे नामस्मरण, माझे चिंतन आणि माझे ध्यान करत आहे, म्हणून मी आज त्याच्यापर्यंत येऊन हा पवित्र दैवी संदेश त्यापर्यंत देत आहे. जर तुम्ही स्वामी शक्तीवर, स्वामींच्या चमत्कारांवर विश्वास ठेवत असाल आणि स्वामींना मनापासून मानत असाल तर स्वामी माझी प्रिय आई अशी कमेंट करायला विसरू नका. हा संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येईल तेव्हा तुम्हाला देव न्याय देतील हे नक्कीच. या क्षणापासून तुमच्या ज्या काही समस्या आहे त्या हळूहळू नष्ट होताना तुम्ही अनुभव करणार आहात, कारण स्वामींची कृपादृष्टी आणि स्वामींचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या त्या वेदना हरण करणारा हा संदेश तुमच्याजवळ आला आहे. तुम्ही भाग्यशाली आहात. तुम्ही जर हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर केलात तर तुम्ही भाग्यशाली व्हाल. स्वामीदेव तुमच्या हेरावलेल्या सर्व काही अधिकार, संपत्ती, सुख, समाधान आणि खूप काही ऐश्वर तुम्हाला परत मिळवून देणार आहेत. कारण ज्यांनी ते चुकीचे कर्म केले आहे ते स्वामींकडून लपलेले नाहीत. आता त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षाही प्राप्त होणार आहे आणि तुम्हाला तो न्यायही प्राप्त होणार आहे. तेव्हा स्वामींचा न्याय मला हवा आहे असे टाईप करायला विसरू नका.
स्वामीदेव निरंतर जे काही चुकीचे आणि बरोबर आहेत त्यांच्या सर्व काही वेदना हरण करणार आहेत आणि ज्यांनी त्या चुका केल्या आहेत त्यांच्यासोबत ते खूप काही असे घडून येणार आहे जे आता त्यांचे पश्चातापाचे दिवस सुरू होणार आहेत. कारण देव पाहतात ते तुमचे कर्म. तुम्ही जेव्हा चांगले कर्म करता तेव्हा देव तुम्हाला अधिक फळासह, अधिक आनंदासह ते सर्व काही प्राप्त करून देतात. पण जेव्हा तुम्ही कुणाजवळून काही हिरावता, चुकीच्या मार्गाने काही घेऊ इच्छिता, तर त्या क्षणाला देवाचा न्याय तुमच्यासोबत होऊ लागतो. तेव्हाही देव योग्य त्या ठिकाणी जे आशीर्वाद हवे आहेत ते पोहोचवतात आणि चमत्कार देखील. कारण देवांना माहीत आहे की कोण खरा आहे आणि कोण खोटा आहे. तेव्हा देव न्याय नक्कीच करतात. तेव्हा देवाच्या न्यायावर विश्वास ठेवा. जरी आज काही गोष्टी तुमच्यापासून पडद्याआड असतील, तुम्हाला माहीत नसतील की मला ते प्राप्त होणार का, तर नक्कीच ऐका, स्वामी देव तुम्हाला या संदेशामार्फत सांगत आहेत की बाळा, निश्चिंत राहा, तुझ्यासोबत तो न्याय होणार आहे. चिंता करू नकोस. तुझ्यातून ते क्लेश बाहेर काढून टाकण्यासाठी माझे आशीर्वाद आणि चमत्कार तुझ्या दिशेने घडणार आहेत आणि तुला ते सगळं काही सुख प्राप्त होणार आहे जे मागील काळात त्यांनी तुझ्याकडून काढून घेतलं आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जे कोणी अशा दुःखांनी व्याप्त आहे त्यांना मी सांगू इच्छितो की आपल्या कर्मांची फळं ही भोगावीच लागतात. तेव्हा निरंतर चांगले कर्म करा असे मी वारंवार तुम्हाला सांगू इच्छितो. कारण निरंतर ऐका, चांगल्या कर्मांची फळं ही चांगलीच येणार आणि वाईट कर्मांची फळं ही वाईटच होणार. तेव्हा निरंतर तुम्हाला जर असे वाटत असेल की माझ्यासोबत चांगलेच घडावे, तर निरंतर आपल्या आयुष्यात काही चांगले कर्म करून घ्या. हीच ती वेळ आहे चांगल्या कर्मांची. कधीही कुणाला काहीही हिरावून घेऊन किंवा दुःखी बनवून आपण सुखी होता येत नाही. हे साधे गणित लोकांना कळत नाही. तेच लोक हे कर्म चुकीचे करून आपल्यावर असे संकट ओढवून घेतात की त्यातून त्यांना देवही बाहेर काढू शकत नाही. माझ्या प्रिय बाळा, आज हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल तेव्हा निश्चित मान की मागील काळात जर तुझ्याकडून कोणी काही त्रासदायक वागले आहेत, तुझ्याकडून काही हिरावून घेतले आहे ज्यावर फक्त तुझा आणि तुझाच अधिकार होता, तेव्हा तो देवाचा न्याय तुझ्यापर्यंत येईल. विश्वास ठेव, पुढील काळात तुम्ही ते सर्व काही अधिकार, आनंद, ऐश्वर आणि खूप काही असे प्राप्त करणार आहात ज्यासाठी तुम्ही प्रतीक्षेत आहात. मला माहीत आहे तुमच्या प्रतीक्षेचा काळ थोडा लांब होता बाळा, पण ती प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येऊन तुमचे कल्याण करत आहे. तुझ्या मनाला निरंतर आनंदी ठेव. ज्या लोकांनी तुझ्या आयुष्यात विष कालवले आहे, काही अधिकार तुझ्याकडून हेरावून घेऊन तुला खूप काही त्रास दिला आहे, त्या यातना तुझ्या मनाला झाल्या आहेत. आता त्यांची वेळ आहे, ते देखील त्या यातना भोगणार आहेत, पण ते त्याचे अधिकारी आहेत, म्हणून चिंता करू नकोस. त्यांच्यासाठी तू प्रार्थना करू नकोस. मला माहीत आहे ते देखील तुझेच आहेत, पण तरी देखील मी तुला सांगतो की तू माझ्याकडे त्यांच्यासाठी प्रार्थना करू नकोस, कारण त्यांनी त्या चुका केल्या आहेत, त्याचे प्रायश्चित्त त्यांना घ्यावे लागेल, तेव्हाच ते त्या कर्मातून मुक्त होतील. स्वामी म्हणतात, बाळा, आशा ठेवा ती फक्त आपल्या देवाकडून आणि आपल्या कर्मांकडून. कुणाकडूनही आशा बाळगू नका, कारण कुणीही इथे तुम्हाला ते सहजासहजी प्राप्त होऊ देत नाही जे तुम्ही सहज प्राप्त करू इच्छिता. पण एक मात्र देव आहे की जो तुमच्यासाठी कल्याणकारी आशीर्वाद आणि चमत्कार पाठवत आहे. तेव्हा देवाचे ध्यान करा, चिंतन करा, मनन करा आणि निरंतर देवाचा जाप मनात ठेवा. तुझ्या जीवनातून आता काही काळातच ती गरिबी आणि ते दुःख नाहीसे होणार आहे. बाळा, चिंता करू नकोस. तुम्ही पूर्वी जे काही गमावले आहे असे तुम्हाला वाटत आहे, तर ते पूर्ण शक्तीसह, पूर्ण आनंदासह तुम्हाला प्राप्त होईल. देवाचा आशीर्वाद निरर्थक नाही, त्यात खूप मोठा अर्थ दडलेला आहे. ज्या क्षणाला तू हा संदेश ऐकशील त्या काही काळानंतरच तुला माझे आशीर्वाद आणि चमत्कार प्राप्त व्हायला सुरुवात होणार आहे. तेव्हा तू देवाच्या ध्यानात राहा. तुला जे काही कर्म प्राप्त आहे ते योग्य तऱ्हेने कर, त्यात काही चुका करू नकोस. बाळा, तू तुझ्या जीवनात मोठ्यांना सन्मान दे, योग्य ते वळण आपल्या जीवनाला लाव. कार्यात कोणतेही कार्य करत असताना त्यात खूप काही विलंब करू नकोस. बघ बघ तुझ्या जीवनात कुठून कुठून चमत्कार होताना तू अनुभव करशील.
तुम्ही ज्या गोष्टींची पूर्वी आशा सोडली होती त्या ठिकाणाहून देखील तुमच्यासाठी असे आशीर्वाद येताना तुम्ही अनुभव करणार आहात की तुम्ही ती प्रार्थना केलेली देवांनी मान्य केली आहे असे तुम्ही नक्की मानाल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या दिशेने प्रवाहित होत आहे. माझी दिव्य शक्ती तुमच्यासाठी सतत येत आहे आणि कार्य करत आहे. त्या सर्व काही शक्तीसह माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत कुठल्याही क्षणी येणार आहे. येणारे हे 48 तास तुम्हाला एक आनंदाची बातमी देणारे आहे. तुमचे बँक खात्यातील जे काही रक्कम आहे ती देखील वाढण्याची शक्यता आहे. देव म्हणतात, कारण ते तुझ्या कर्माचे फळ असेल बाळा, तेव्हा कर्माकडे अधिक लक्ष पुरव. सर्व काही देवाच्या योजनेनुसार तुला प्राप्त होईल. देवांच्या संदेशावर आणि देवांच्या आशीर्वादांवर जो कोणी बाळ विश्वास ठेवतो त्याला ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त होतील. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुझा अधिक विश्वास आणि भरोसा बसणार आहे. त्याचे अनुभव तू आता प्रत्यक्ष रूपात अनुभव करणार आहेस. बाळा, तुम्ही त्या शांतीपूर्ण जीवनासाठी माझ्याकडे मनोमन प्रार्थना करत आहात. मला माहीत आहे, मागील काळात तुम्ही त्या दुःख यातना सहन करून खूप काही कष्टी झाला होतात बाळा. पण कधी कधी वेळ कठीण असते, तुझे नशीब नाही. नशिबाला वारंवार दोष देणे थांबव बाळा. तू तर भाग्यशाली आहेस, तू माझा पुत्र आहेस. मी तुझ्यासाठी निरंतर कार्य करत आहे. आज मी तुझ्यासाठी इथे उपस्थित आहे. तुझ्या मनातील ती प्रत्येक इच्छा माझ्यापुढे व्यक्त कर आणि ती आशीर्वादांच्या रूपात प्राप्त होईल ही संपूर्ण श्रद्धा ठेव. कधीकधी कोणी बाळ आमच्याकडे येताना घाबरतात, पण घाबरू नका. आम्ही तुमच्यासाठीच आशीर्वाद पाठवत आहोत. बाळा, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेव. मी निरंतर तुमच्यासाठी कार्य करत आहे. मागील काळात तुम्ही काही वेदना सहन केल्या आहेत, काही दुःखही तुम्हाला झाले आहे, पण आता त्यातून सावरण्याची वेळ आहे. कारण माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुमचे भाग्य परिवर्तित करेल. तुमचा भाग्योदय होण्याचा काळ निरंतर जवळ येत आहे.
तुमच्या खूप काही अशा समस्या आता तुम्हाला हळूहळू नष्ट होताना दिसून येतील. विश्वास ठेवा, देवाची जागृत शक्ती तुमच्या आजूबाजूला वलय करत आहे, कारण तुम्ही केलेली सेवा आणि तुम्ही जपलेले नामस्मरण आम्ही ऐकत आहोत. तुम्ही केलेली आमची प्रार्थना आम्ही ऐकत आहोत. तुमच्या जीवनातून पुढील काळात ते सर्व काही दुःख, गरिबी, यातना जळून जाणार आहे आणि त्या जागी तुम्हाला सुख, आनंद, भरभराट, विपुलता, ऐश्वर्याची प्राप्ती होणार आहे. ज्यांनी मागील काळात आपल्या आरोग्याच्या समस्यांना खूप काही प्रमाणात सहन केले आहे, त्यांनाही मी आज आशीर्वाद देत आहे की त्यांच्या आरोग्याच्या समस्या इथून पुढे कमी होताना त्यांना दिसून येतील आणि एक दिवस त्या नष्ट होतील. सगळ्या समस्या नष्ट झाल्यावर तुम्ही आरोग्यदायी व्हाल, तुम्ही आनंदी व्हाल, यात संशय नाही. बाळा, कधी कधी देवाकडे येताना लोक घाबरतात, पण माझे भक्त नाहीत, कारण त्यांना माहीत आहे की स्वामी सतत त्यांच्यासाठी कार्य करत आहे. बाळा, तू माझ्या आशीर्वादाने आणि माझ्या चमत्काराने परिपूर्ण होशील. पुढील काळ तुझ्यासाठी उमेदीचा आणि तुझ्यासाठी अशा उंबऱ्यावर नेणारा आहे, ज्यानंतर तुमची प्रगती वेगवान गतीने होणार आहे, याचा अनुभव तुम्ही करणार आहात. मागील काळात तुम्ही ज्या काही यातना सहन केल्या आहेत, जे काही अधिकार तुम्ही गमावले आहेत, ते आता पूर्ण आनंदासहित आणि सन्मानासहित तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुम्हाला तुमची धन संपत्ती गुणाकाराने प्राप्त होईल. माझा आशीर्वाद. स्वामी म्हणतात, बाळा, कर्म करायला चुकू नको आणि नियत साफ ठेव, कारण माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहे. मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, नशिबाला दोष देणे बंद कर, कारण तुझे नशीब मी लिहत आहे आणि ते खूप काही उच्च स्तरावर जाणारे आहे. कधी कधी वेळ वाईट असते, ती तू मागील काळात सोसली आहे. आता मात्र तुझा उदयकाल आणि भाग्योदय निश्चित आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जो कोणी हा पवित्र दैवी संदेश ज्या ठिकाणी ऐकत आहे त्यांनी त्यांच्या जीवनातील ते अनुभव करणार आहेत, कारण आता आनंदाचे परिवर्तन तुमच्या आयुष्यात घडून येणार आहे आणि ते चिरकाल आणि निरंतर तुमच्या आयुष्यासोबत राहतील. तुम्ही जे ऐश्वर प्राप्त करू इच्छिता ते तुम्हाला प्राप्त होईल. सुख, समाधान, प्रगती येत आहे. तुमचे जिव्हाळ्याचे आनंदाचे नाते तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्यातून मिळणारा आनंद हा तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आहे. स्वामींचा हा दैवी पवित्र ऊर्जा भरलेला संदेश जिथे जिथे ऐकल्या जाईल तिथली जागा पवित्र होईल. ते ऐकणारे स्वामी भक्त निरंतर मनाने शांत होतील. त्यांना त्यांचे अधिकार स्वामी परत देतील आणि त्यांच्या सर्व काही वेदना, दुःख याचा अंत होईल. स्वामी देव तुमच्यासाठी कल्याणकारी आशीर्वाद या संदेशातून पाठवत आहे. जर तुमचाही या स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या चमत्कारांवर आणि या संदेशावर विश्वास असेल तर Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth जय घोष करून स्वामी माऊली मी तुमचे प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. तुम्ही स्वामींची मनोमन केलेली प्रार्थना आणि तुम्ही स्वामींचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण कधीही वाया जाणार नाही. तेव्हा Shree Swami Samarth जप अत्यंत प्रीतीने करत राहा. स्वामी देव तुमचे सगळं काही अशक्य वाटणारं कार्यही शक्य करतील याचा अनुभव तुम्हाला येईल. स्वामींची दिव्य शक्ती या क्षणालाही जे भक्त आहेत त्यांना खूप काही सामर्थ्य, सुख, आनंद प्रदान करणारी आहे. तेव्हा स्वामींची शक्ती मी स्वीकार करतो अशी कमेंट करा. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना, कुटुंबाला सुख, संपत्ती, आरोग्य, अधिकार, न्यायासगट प्राप्त करून देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth. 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 Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth.